shreeswamisamarth सर्वांना. एकवीस ऑक्टोबर मंगळवार या दिवशी दिवाळीचं लक्ष्मीपूजन आहे आणि या दिवशी आपल्याला काही नाही केले तरी चालेल, पण अंघोळीच्या पाण्यात ही एक वस्तू टाकायची आहे. यामुळे जीवनातील सर्व शत्रू नष्ट होतील, लक्ष्मीची अखंड कृपा प्राप्त होईल, धनप्राप्ती होईल, नकारात्मक ऊर्जा निघून जाईल, शरीराचं देखील शुद्धीकरण होईल. पहा, एकवीस ऑक्टोबरला लक्ष्मीपूजन आहे आणि लक्ष्मीपूजनाला अतिशय महत्त्व आहे. या दिवशी आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी, अस्थिर लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आपण बरेच उपाय, पूजा, सेवा या दिवशी करत असतो. या दिवशी अमावस्या तिथी देखील आहे आणि म्हणूनच आपण केलेल्या सेवेचं संपूर्ण फळ आपल्याला मिळण्यासाठी आपण या दिवशी अभ्यंग स्नान देखील करत असतो. आता दिवाळीच्या धनत्रयोदशीपासून ते लक्ष्मीपूजनपर्यंत आपण रोज अंगाला उटणं लावून अभ्यंग स्नान करत असतो आणि लक्ष्मीपूजनाच्या दिवशी देखील आपल्याला अंगाला उटणं लावून स्नान करायचं आहेच. त्याचबरोबर आपल्याला अंघोळीच्या पाण्यात ह्या काही वस्तू टाकून याने अंघोळ करायची आहे. बघा, अमावस्या तिथीला पवित्र नदीमध्ये जाऊन अंघोळ करण्याला विशेष महत्त्व असतं, परंतु ते आपल्याला शक्य नसेल तर आपण घरी देखील या पद्धतीने अंघोळ करून तेवढंच पुण्य प्राप्त करू शकतो. अमावस्या तिथी खास करून आपल्या पितरांसाठी समर्पित आहे. अमावस्या तिथीला माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी भरपूर उपाय केले जातात आणि वर्षातील ही सर्वात मोठी अमावस्या आहे. या दिवशी आपण लक्ष्मीपूजन घरात करत असतो आणि म्हणूनच आपल्याला सर्वांना सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर घरातील सर्वांनी अंघोळीच्या पाण्यात या वस्तू टाकून याने अंघोळ करायची आहे. बघा, सर्वात अगोदर आपल्याला या दिवशी अंगाला उटणे लावून याने अंघोळ करायची आहेच. त्याचबरोबर तुम्ही तुमच्याकडे जर का पंचगव्य असेल तर तुम्ही ते पंचगव्य थोडंसं पाण्यात टाकायचं आहे किंवा अंगाला चोळून याने अंघोळ करायची आहे. त्याचप्रमाणे अंघोळीच्या पाण्यात आपल्याला या दिवशी चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते, भगवान श्रीहरी विष्णू देखील यामुळे प्रसन्न होतात. त्यामुळे चिमूटभर हळद आपल्याला अंघोळीच्या पाण्यात टाकायची आहे. यानंतर आपल्याला तुरटीचा खडा जर का आपल्याकडे असेल तर आपल्याला छोटासा तुरटीचा खडा अंघोळीच्या पाण्यात टाकायचा आहे. यामुळे देखील आपल्या शरीराचं शुद्धीकरण होत असतं. बघा, आपण एवढे पूजा पाठ सेवा करत असतो, याचं संपूर्ण फळ आपल्याला पाहिजे असेल तर अगोदर आपल्यातली वाईट बाधा ही निघून गेलेली पाहिजे. आपल्या शरीराचं देखील शुद्धीकरण होणं तेवढंच महत्त्वाचं असतं, म्हणून आपल्याला तुरटीचा खडा अंघोळीच्या पाण्यात टाकायचा आहे. यानंतर या दिवशी अमावस्या असल्यामुळे थोडेसे काळे तीळ आपल्याला अंघोळीच्या पाण्यात टाकायचे आहे. यामुळे देखील आपल्याला जर का काही पितृदोष असेल, पितृचा त्रास होत असेल तर तो देखील दूर होण्यास मदत होत असते.
त्याचप्रमाणे तुम्ही अंघोळीच्या पाण्यात तुमच्याकडे गंगाजल असेल तर थोडंसं गंगाजल टाका किंवा थोडंसं गोमतीर पाणी तुम्हाला टाकायचं आहे. बघा, या सर्व वस्तू टाकून आपल्याला घरातील सर्वांनी या सर्व वस्तू टाकून अंघोळ करायची आहे. अमावस्या असल्यामुळे थोडंसं तुम्ही जाड मीठ किंवा संदेव मीठ घ्यायचं आहे आणि प्रत्येकाच्या डोक्यावरून ते उतरवून घ्यायचं आहे आणि एका वाटीत ठेवायचं आहे आणि प्रत्येकाने या वाटीतील थोडंसं मीठ आपल्या अंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. या पद्धतीने जर का तुम्ही या दिवशी अंघोळ केली तर यामुळे आपल्या शरीराचं शुद्धीकरण होतच, आपले शत्रू देखील दूर होत असतात, आपल्याला अखंड लक्ष्मी प्राप्त होते. त्याचप्रमाणे काही इडापिडा असतील तर त्या निघून जाण्यास मदत होत असते आणि आपण संपूर्ण दिवसभरात ज्या काही पूजा पाठ सेवा करतो याचं संपूर्ण फळ आपल्याला मिळतं. त्यामुळे आपण या वस्तू टाकून आवर्जून या दिवशी अंघोळ करायची आहे. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला घराच्या मुख्य उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे आणि मुख्य दरवाजाला आपल्याला आंब्याच्या पानांचं तोरण आवर्जून लावायचं आहे. याने देखील नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करत नाही.